सातारा जिल्ह्यात मिशन तेजस्विनी राबवण्यात आले असून कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे जिल्ह्यातील महिलांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये ज्या महिलांना आजार आहे अशा महिलांची पुढील तपासणी करून उपचार करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली आहे. या कर्करोग मोबाईल व्हॅन जिल्ह्यातील गावोगावी जाणार आहे. त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा शल्यचिकित्सक युवराज करपे आदी उपस्थित होते.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या महिला भगिनींच्यामध्ये 2-3 प्रकारचे कॅन्सर मोठ्या प्रमाणावर आढळून येतात, परंतु कुटुंबातील सर्वात शेवटचं प्राथम्य असल्यामुळे असेल किंवा इतर संकोचामुळे असेल, आपल्या माता भगिनी अनेक वेळेस हे आजार लपवण्याकडे त्यांचा कल असतो. त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये मिशन तेजस्विनी यावर्षी राबवलेलं होतं. त्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागातील महिला ज्या बहुतांशी 40 वर्षाच्या वरच्या आहेत त्या सर्वांचं स्क्रीनिंग आपण केलेलं आहे for oral cancer, breast cancer आणि सर्वायकल कॅन्सर. या तिन्ही माध्यमातून ज्या महिला सस्पेक्ट या यादीमध्ये आलेल्या आहेत त्यांच्यासाठी आता आपण तपासणी करण्याचा एक ड्राईव्ह घेतो आहे. त्याच्यासाठी ही बस आपल्याला राज्य शासनाकडनं प्राप्त झालेली आहे. पुढील एक महिना वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा रुरल हॉस्पिटलमध्ये ही बस जाणार आहे. त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, CS यांच्या अधीनस्थ असणारी सर्व टीम असेल, यापूर्वी ज्यांची तपासणी झालेली आहे आणि ज्यांच्याकडे आजार असण्याची शक्यता आहे अशा सर्व महिलांशी संपर्क करून त्यांना या बसपर्यंत घेऊन येणं, त्यांची तपासणी करणं, आवश्यक असेल तर त्यांचे सॅम्पल्स कलेक्ट करणं आणि सॅम्पल्सची तपासणी झाल्यानंतर त्यांना रिपोर्ट पोहोचवणं आणि जर काही दुर्दैवाने त्यांना आजार झालेला असेल तर अर्ली डिटेक्शन झाल्यामुळे त्यांची तातडीने आपल्याला उपचार सुरू करता येऊ शकतील आणि या माध्यमातून दुर्दैवाने ज्यांना आजार होण्याची शक्यता आहे किंवा झालेला आहे त्यांच्यावर लवकर उपचार झाल्यामुळे त्यांना जीवनदान मिळण्याची शक्यता वाढणार आहे.